विघ्नहर्ता कोंबडी खत सप्लायर सलगरे. आमच्याकडे पॅकिंगमध्ये अंड्याच्या कोंबडीचा कोंबडी खत मिळेल. उच्च दर्जाचे नैसर्गिक कोंबडी खत पुरवणारे एक विश्वासार्ह नाव. मुख्य वैशिष्ट्य म्हणजे हे खत शंभर टक्के सेंद्रिय व उच्च दर्जाचे आहे. जमिनीतील सूक्ष्म पोषक तत्वांचे प्रमाण वाढवून पिकांच्या मुळांची वाढ जलद होते व उत्पादन क्षमता वाढते. कोंबडी खताचे फायदे असे की जमिनीचा सेंद्रिय कर्ब मोठ्या प्रमाणात वाढतो, जमिनीचा पोत सुधारतो. ऊस, केळी, भाजीपाल्यासह सर्व पिकांसाठी उत्तम सेंद्रिय खत म्हणजे विघ्नहर्ता कोंबडी खत. आपल्या ऑर्डरनुसार फक्त आठ दिवसात खत थेट शेतावर उपलब्ध. ऑर्डरसाठी संपर्क बहात्तर एकोणपन्नास पस्तीस सत्याऐंशी शहाण्णव. रमेश बंडगर, सलगरे, तालुका मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
सलगरेत भाजप उमेदवारांच्या प्रचारार्थ अनेक नेत्यांनी गाजवली सभा. सभेतील सर्व नेत्यांचा एकच नारा, जिल्हा परिषद अध्यक्ष पद सलगरेलाच मिळणार. खंडेराजुरीचे अशफाक शेख यांनी कडाडी आवाजात व्यासपीठ हादरवून सोडले. एरंडोली जिल्हा परिषद मतदारसंघातील भाजप उमेदवार सौ जयश्रीताई पाटील व पंचायत समिती उमेदवार सौ ललिता कोरे यांच्या प्रचारार्थ अंतिम सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी व्यासपीठावर माजी महापौर संगीता खोत, माजी नेते राजाराम गरुड, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे महेश खराडे, तानाजी पाटील, जयश्रीताई पाटील, ललिता कोरे, संताजी सरकार, पांडुरंग कोरे सर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. तानाजी आप्पांचे लक्षवेधी भाषण ऐकण्यासाठी बहुसंख्य जनसमुदाय व्यासपीठाच्या समोर उपस्थित होता.
एकच आहे की तानाजी पाटलाची जिरवायची, बरोबर आहे काय? त्यांच्या डोक्यात एकच आहे, दुसरं डोक्यात काय आहे? हिने म्हणत नाही यांच्या डोक्यात आहे. अहो, यांना देवाने बुद्धी दिली आहे तर मला सांगा, जिल्हा परिषद अध्यक्षपद ओपन व्हायला पडले, हिने म्हटलं की तानाजी आप्पाला, अरे कधी ना ती जिल्हा परिषद अध्यक्षपद ओपन पडले, तुझी बायको पडले, आपण अध्यक्ष करूया, सलगरचा अध्यक्ष होतोय. अरे ती म्हणली असती की, अरे मग याची डोक्यात बुद्धी दिल्या का देवानं? अरे यांच्या डोक्यात एकच आहे. सुरेश कुमार माझी विनंती आहे, तुमच्या समाजाला सांगा, तुम्ही स्वतः उभारला नाही, गावाचं वाटोळ तुमच्या दोघांसाठी करू नका. अध्यक्षपद आपल्या देणार आहे, एवढं लक्षात ठेवा. सात तारखेला मतदान आहे, नऊ तारखेला सलगरा डिजिटल लागलं पाहिजे. जयश्रीताई सांगली जिल्हा परिषद अध्यक्ष, दुसरं काय डोक्यात नाही, डोक्यात ठेवा. आणि आज सांगतो सलगरवाले ते आपण सलगरातनं नऊ तारखेला निकाल लागला की दहा तारखेला सांगलीला जातोय, आणि सांगलीला चाललो की सांगली जिल्हा परिषद म्हणून चाललो की छातीवर हात ठेवून सांगायला, बाबा अध्यक्ष आमचा आहे, अरे अध्यक्ष आमचा आहे, एवढं डोक्यात ठेवा. ह्यांच्या डोक्यात दुसरं काय नाही, हिने नुसते जिरवा जिरवीचं राजकारण करल्या. आणि तिकडे सभा चालू आहे.
समिती निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे, प्रचार अंतिम टप्प्यात आलेला आहे आणि भारतीय जनता पार्टीकडून आपल्या गावचे सौभाग्यवती जयश्रीताई तानाजीराव पाटील आणि बेळंकी गावच्या नेत्या ललिता पांडुरंग कोरे यांना भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिलेली आहे. आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे की उद्या मतदान करत असताना हा माझ्या गावचा, हा तुझ्या गावचा असा कुठेही भेदभाव न करता सुरेश भाऊ खाडे यांनी हे दोन उमेदवार म्हणजे साक्षात सरस्वती आणि लक्ष्मी यांना मैदानात उतरवलंय असं समजून तुम्ही ह्या सर्व उमेदवारांना निवडून द्यायचं आहे. येंडोली मतदारसंघातील तीनही उमेदवारांचे आपले पॅनेल निवडून आलं पाहिजे. आणि मला या ठिकाणी सांगायला आवडेल की यांच्या मतातून तुम्हासाठी जिल्हा परिषद अध्यक्ष, पंचायत समिती सभापती घडणार आहेत. ही संधी तुमच्या मतदारसंघाला आहे, तुमच्या गावाला आहे. आज बाहेरच्या गावातून चार रुपयाचा खेळ करून तुमच्याच गावातली माणसं तानाजी अप्पांच्या विरोधात फितूर करून निवडणूक सोपी करण्याचा प्रकार करतायत. सलगरचा विकास झाला नाही अशी कुठेतरी समज निर्माण केली. खरं तर सलगरचा विकास हा तानाजी अप्पापेक्षा सुद्धा सलगरच्या जनतेने केलेला आहे, त्यांच्यावर विश्वास टाकून. आणि सलगरचा विकास झाला नाही असं जर आज म्हणत असतील तर तो सलगर गावाचा अपमान आहे. मिरज पूर्व तालुक्यात, पूर्व भागात सलगरे गावाचा विकास झाला हा सर्वांनाच मान्य आहे. सलगर गाव हे आदर्श गाव आहे, प्रत्येकाला हेवा वाटावा असं गाव आहे. जर हे उमेदवार आज निवडून आले तर येत्या काळात सांगली जिल्ह्यात सर्वात जास्त विकास सलगरे गावाचा आणि येंडोली मतदारसंघाचा होईल.